नमस्कार, आपण पाहत आहात Jansabha T V. गेल्या तेरा वर्षांची अखंड परंपरा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Jansabha T व्हीला सबस्क्राईब करा.
काल गुढीपाडव्याला खारघरमधील घरकुल महासंकुलातील महालक्ष्मी हौसिंग सोसायटीमधील सह्याद्री विंगच्या ए बावीस, तेवीस आणि चोवीस या बिल्डिंगची वार्षिक पूजा आणि स्नेह संमेलन संपन्न झाले. मराठी नवीन वर्षाचे औचित्य साधून सभासदांनी खास करून महिला भगिनींनी गुढीपाडव्याला हा कार्यक्रम घेण्याचे ठरवले होते. त्याप्रमाणे सत्यनारायणाच्या महापूजेबरोबरच महिलांचे हळदी-कुंकू, लहान मुलांसाठी नृत्य स्पर्धा, चित्रकला स्पर्धा तसेच महिलांसाठी रांगोळी स्पर्धा, स्त्री-पुरुषांसाठी संगीत खुर्चीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये अनेक स्पर्धकांनी स्वयंस्फूर्तीने सहभाग नोंदविला. जिंकणारे स्पर्धक आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरले. सर्व स्पर्धकांना उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते व्यासपीठावर बक्षिसे देऊन गौरवण्यात आले. सामुदायिक फोटोसेशननंतर स्नेहभोजन झाले. तसेच महालक्ष्मी हौसिंग सोसायटीचे अध्यक्ष सन्माननीय प्रवीण कदम, सचिव प्रदीप जाधव, उपसचिव होळकर साहेब, संचालक ढंगारे साहेब यांनी या कार्यक्रमाला उपस्थिती लावली. या सर्वांना सोसायटीच्या वतीने शाल आणि श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले. आणि शेवटी खारघर गावातील सुप्रसिद्ध अशा भजन मंडळाची संगीत भजन संध्या संपन्न झाली. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी अनेक सभासदांनी परिश्रम घेतले. त्यामध्ये अशोक पाटील, अर्जुन जाधव, ओकटे सर, तुषार मुळीक, सन्माननीय बोकनकर, डॉक्टर माने, सन्माननीय ओक सर यांचा उल्लेख करावा लागेल.
महिला भगिनींनी संपूर्ण सह्याद्री विंगच्या परिसरात सडा शिंपून रांगोळी काढून या उत्सवाला शोभा आणली. सर्वांनी अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात एकमेकांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देऊन उत्सव साजरा केला.